माझ्या सर्व मित्रांनो, भावा बहिणींनो, काल बाबांना निरोप द्यायला आम्ही सगळेजण पुण्यामध्ये होतो, अविनाश तात्याही होते तिथे. आज इथे आपण तातडीनं आदरांजली सभा घेतली. मी तात्यांना, शिंदे सरांना, सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. अनेक लोक बोलले इथे. आज मला बरं वाटलं की अनेक कामगार संघटनांचे, इतर सामाजिक संघटनांचे बाबांच्या प्रती आपल्या आदराच्या भावना व्यक्त करायला लोक आलेत. मागाशी अविनाश तात्या म्हणाले ते अगदी खरं आहे की बाबांना याही वयामध्ये नगरला यायचं होतं आणि माझ्याशी ते फोनवर सतत बोलायचे की मला यायचं आहे नगरला, तात्यांशी बोलायचे. म्हणजे गंमत सांगतो की 15 दिवसापूर्वी जेव्हा मीटिंग झाली होती तेव्हा मी असं मांडलं होतं की आता बाबा फिरू शकत नाहीत मीटिंगमध्ये, तर पदाधिकाऱ्यांनी जरा 2 टीम करून महाराष्ट्रभर जावं आणि आत्ता काय चाललंय माथाडी कायद्याचं याच्यावर बोलावं. आणि माझ्याकडून तो शब्द गेला होता की बाबा काही आता फिरू शकत नाहीत. बाबा गप बसले थोडा वेळ, 15-20 मिनिटं त्यांनी मीटिंग चालू दिली आणि पुन्हा हळूच मला म्हणले की करा नियोजन करा, आपण जाऊया सगळीकडे. आणि त्यांची तयारी होती जायची. 96व्या वर्ष सुरू असताना हा माणूस लढाई सोडायला तयार नव्हता. हे केवळ म्हणण्यापुरतं नव्हतं, खरोखर ते भेटेल त्याला प्रत्येकाला सांगायचे की अरे तुम्ही असे कसे काय गप्प बसता, तुम्ही असं कसे काय शांत राहू शकता. आणि म्हणजे ते आणखी काही वर्ष जगले असते, तुम्हाला सांगतो, त्यांनी 100 पारही केली असती. परंतु 3 आठवड्यापूर्वी पुण्यातल्या फेरीवाल्यांच्या प्रश्नावरती एक मोर्चा झाला आणि त्या मोर्चामध्ये ते जवळजवळ 2 तास मोर्चातही होते, नंतरच्या सभेतही होते आणि तिथून ते आले आणि त्यांना फुफ्फुसाचा संसर्ग झाला, निमोनिया झाला. म्हणजे 96व्या वर्षामध्ये एक माणूस पुण्यातल्या फेरीवाल्यांच्या प्रश्नावरती 2 तास सभेत बसतो, मोर्चात चालतो आणि स्वतःला निमोनियाचा संसर्ग करून घेतो. आणि मग नंतर स्वाभाविक आहे की शेवटी ते शरीर आहे. आज खूप बोलण्याची ही वेळ नाही, परंतु बाबांनी अनेक संघटना उभ्या केल्या, त्या आहेत तुमच्यासोबत, परंतु त्यांची जी पद्धत होती ती फार मला वाटतं महत्त्वाची आहे. म्हणजे बाबांनी कधी सत्तेचं राजकारण महत्त्वाचं मानलं नाही. साधारण 3-3.5 वर्षापूर्वीची गोष्ट आहे, जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं, निखिल वागळे जे आहेत मुंबईतले, त्यांनी एकदम समाज माध्यमावरती एक मोहीम सुरू केली की बाबा आढावांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळणार आहे का नाही, निदान महाविकास आघाडीचं सरकार तरी बाबांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार देणार आहे की नाही. आणि त्यांनी असं एक कॅम्पेन सुरू केलं. तर मला सकाळी सकाळी बाबांचा फोन आला, ते म्हणे कुठे आहेस तू? ते म्हणे आहे, म्हटलं घरी आहे. म्हणे मी घरी गेलो तर मला म्हटले मी फार अस्वस्थ आहे, ही कॅम्पेन चालू आहे असं मला कळलं, तर तू ताबडतोब माझं मत पत्रकारांच्याकडे जाईल असं कर. आणि मग मी त्यांच्याशी बोलून ते काय म्हणले माहिती आहे, ते तसंच तसं पत्रकारांच्याकडे गेलं. ते म्हटले की मी कष्टकऱ्यांच्या सोबत राहतो, कष्टकऱ्यांच्या सोबत काम करतो, कष्टकरी लोकांच्या माझ्याबद्दलच्या ज्या भावना आहेत हाच माझा दागिना आहे, याच्या पलीकडं कोणत्याही सरकारी दागिन्याची मला आस नाही, मला गरज नाही. आणि त्यांनी निखिल वागळेंना कळवलं की ताबडतोब ही थांबवा. मी म्हटलं आपण निखिलला सांगून थांबवूया. नाही म्हणे, तू आधी सगळ्या पत्रकारांना सांग आणि मग निखिलला सांग. मला सरकारी कुठल्या पुरस्काराची पदाची अपेक्षा नाही. मगाशी सुधीर लंके म्हणाले ते खरे की आमचं जनतेचं सभागृह आहे आणि आम्ही जनतेत आहोत, आम्हाला कुठल्या सत्तेची गरज नाही. सत्तेत नसताना त्यांनी अनेक कायदे केले करून घ्यायला हे केलेलं, दबाव आणलाय बघा. सत्तेत नसताना सुद्धा सरकारवर असा दबाव की हे कायदे बनले पाहिजेत. महाराष्ट्रामध्ये जे जे प्रकल्प होतात मोठे मोठे आणि त्या प्रकल्पाच्या मध्ये ज्यांच्या जमिनी जागा जातात त्या प्रकल्पग्रस्तांच्या पुनर्वसनाचा कायदा हा बाबांच्या आंदोलनातून आलेला आहे आणि मग तो महाराष्ट्र सरकारने आणला, मग तो देशभर इतर याला हे झाला. रोजगार हमी योजनेच्या कायद्यामध्ये सुद्धा इतर सगळ्यांच्या बरोबर बाबांचा सुद्धा त्याच्यामध्ये सहभाग आहे. त्यामुळे बाबांची जी पद्धत होती कामाची ती फार महत्त्वाची होती आणि ती पद्धत जर घेऊन आपण पुढे चाललो तर म्हणजे बाबा कोणतंही आंदोलन ठरवताना त्याची एक घोषणा ठरवायची. बघा, म्हणजे बाबांच्या अनेक आंदोलनाच्या 4-5 घोषणा तुम्ही फक्त नजरेसमोर आणा की कोणाला लेख वाचायचीच गरज नाही. म्हणजे पेन्शन परिषदेचं काम सुरू केलं, सगळ्या कष्टकऱ्यांना म्हातारपणाची सोय झाली पाहिजे आणि म्हातारपणाची सोय सरकारने केली पाहिजे, पेन्शन मिळाली पाहिजे. त्यांनी एक घोषणा लिहिली, आमदाराला पेन्शन, आम्हाला नुसतंच टेन्शन. एका घोषणेत सगळं समजते, पुढे पुढं काही वाचण्याची गरजच नाही. किंवा एक गाव एक पानवठा, सहज समजून जातं की जात धर्म काही असो पानवठा एक असला पाहिजे, ते आपल्या देशाचं धोरण आहे. किंवा मत मिळालं पद कुठं आहे, म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान सभेत 46 साली 47 साली एक मुद्दा मांडला होता की आता आपण सगळ्यांना मताचा अधिकार देणार आहेत, पण गरीब जे आहेत त्यांचं काय करायचं, गरीब आणि श्रीमंतांची दरी त्याचं काय करायचं, मताचा अधिकार देऊ आपण पण गरीब श्रीमंतांची दरी कशी कमी करणार. आणि मग बाबासाहेबांनी उपाय सुचवले होते. तेच बाबा आढाव नंतरच्या काळात काय म्हणलं की मत मिळालं पद कुठे आहे. असं कोणत्याही आंदोलनाची एक अशी घोषणा करायची की बरोबर ती सामान्य माणसाची पकड घ्यायची. आता तुम्ही सगळ्यांनी बाबांना ऐकलेलं आहे, बाबा ज्या पद्धतीनं संवाद करायचे. आज मला उशीर झाला आणि त्याबद्दल मी माफी मागतो, 5 मिनिटं उशीर झाला इथे यायला. पण बाबांना मी एकदा असं विचारलं, बाबा तुम्ही प्रत्येक कार्यक्रमाला वेळेवर जाता, संयोजकांची तयारी झालेली नसती, संयोजक खुर्च्या लावत असतात आणि तुम्ही तिथं जाऊन बसता. काही वेळेला संयोजकांना वाटतं की काय अडचण झाली, तुम्ही का वेळेवर जाता, म्हणजे तुमचा वेळ वाया जातो असं वाटतं का तुम्हाला? त्यावेळेला मी तरुण होतो, खूप विद्यार्थी होतो. तर बाबा म्हणले, कार्यक्रम जो असतो तो फक्त स्टेजवरच होतो असं समजल्यामुळं तुझी ही गफलत होते. कार्यक्रम फक्त स्टेजवर नसतो कधीच. आणि मग बघा, बाबा वेळेवर जायचे, संयोजकांची तयारी जरी झालेली नसली तरी जे कोणी आलेले असतील त्यांच्याबरोबर संवाद सुरू करायचे. त्यांना स्टेजवरच्या कार्यक्रमाचं काय फार देणं घेणंच नसायचं, त्यांचा कार्यक्रम सुरू होऊन जायचा संवादाचा, आणि ते संवाद सुरू करायचे जे आलेले असतील त्यांचे. त्या संवादामध्ये एक भूमिका होती. काय भूमिका होती की बाबा आयुष्यभर महात्मा फुल्यांच्या सत्यशोधक मार्गाने चालले आणि बाबा आयुष्यभर सत्यशोधनाची वाट तुडवत होते. आणि बाबा जे सत्य शोधायचे ते पुस्तकं वाचून शोधत नव्हते, बाबा तुमच्या आमच्या बरोबर संवाद करून सत्य शोधत होते. इथून सत्य मिळालं पाहिजे, पुस्तकातून नाही. आणि म्हणून तो संवाद करायचे आणि त्याच्यातून बोलतं करायचे, अनेकांना बोलतं करायचे आणि बोलतं करून जी माहिती मिळेल ते सत्य, आणि मग सत्याग्रहाचा पुढचा मार्ग. त्यामुळं महात्मा फुल्यांनी, आपण कोणी महात्मा फुल्यांना बघितलं नाही, तेवढं आपल्याला काही आपलं हे नाही आहे, त्या काळात नव्हतो आपण, पण आपण बाबांना बघितलं आणि बाबांनी महात्मा फुले आपल्यापर्यंत पोहोचवले की कष्टकऱ्याच्या घामाला न्याय मिळाला पाहिजे. बाई आणि पुरुष, बाप्या माणूस आणि बाई माणसामध्ये फरक नाही. हे सगळा महात्मा फुलेंचा विचार आहे की बाप्या माणसात आणि बाई माणसात फरक नाही. आणि जसे मेहबूब सर म्हणाले की संपत्ती घामातून तयार होते, संपत्ती निव्वळ पैशातून पैसा नाही तयार होत. ते म्हण आहे आपल्याकडे की पैसा पैसाला जोडला जातो, पण हे खरंच आहे की संपत्ती ही घामातून तयार होते आणि त्या घामाला न्याय मिळाला पाहिजे. म्हणून जसं अनेक जण म्हणाले की 50-100 किलोचं पोतं 50 किलोचं करण्यासाठी केवढं मोठं आपण आंदोलन केलं आणि त्यांच्यामुळे यशस्वी झालं. एक शेवटचा मुद्दा मांडून थांबतो की जसे बाकीचे कामगार नेते म्हणाले तसं काळ कठीण आहे. या केंद्र सरकारने 4 कामगार संहिता आणलेल्या आहेत आत्ता, आणि त्या 4 कामगार संहिता आणून बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे जे आपले अधिकार मिळाले ते अधिकार काढून घेण्याची सगळी तरतूद सुरू झाली. 100 कामगारांच्या ऐवजी 300 कामगार असतील तिथं ते बंद करण्याची मुभा देणं म्हणजे सरळ सरळ कामगारांना काढून टाकण्याची परवानगी दिली. संप करण्याच्या अधिकारावरती मर्यादा आलेल्या आहेत. 8 तास काम झाल्यानंतर पुढच्या कामाचा मोबदला मिळाला पाहिजे, त्या अधिकारावर मर्यादा येते. त्याच्यामुळे या कामगार संहितांच्यामुळं जे कामगारांनी अनेक वर्ष लढून मिळवले ते अडचणीत आलेले. आपला जो माथाडी कायदा आहे ज्याच्यासाठी शेवटपर्यंत बाबा लढत होते आणि अगदी गेल्या वर्षी म्हणजे 94व्या वर्षी त्यांनी मुंबईमध्ये 3 दिवस उपोषण केलं, तात्या पण त्याच्यात होते. 94व्या वर्षी उपोषण केलं त्यांनी आणि ते म्हटले नाही, ठरले तर मी पण उपोषण करणार, माथाडी कायद्याला पातळ करणारा, माथाडी कायद्याला नख लावणारी तरतूद विधानसभेत मंजूर झाली. त्याच्या विरोधामध्ये आत्ता पुन्हा तयारी सुरू होती. तात्यांनी ज्या बैठकीचा उल्लेख केला त्या बैठकीमध्ये की आपण नागपूरला काहीतरी करूया असं बाबांचं म्हणणं होतं की नागपूर अधिवेशनात ह्या माथाडी कायद्याला मी पातळ होऊ देणार नाही, कमकुवत होऊ देणार नाही. त्यामुळे मला असं वाटतं की आपण बाबांची ती कामाची पद्धत जी होती खूप आहे बोलण्यासारखं. मी 25 एक वर्ष पुण्यामध्ये बाबांच्या सोबत होतो आणि अलीकडच्या काळात तर म्हणजे माझा मोठेपणा म्हणून नाही सांगत, पण तो बाबांचा मोठेपणा आहे की दररोज रात्री 8 वाजता फोन वाजायचा की घरच्यांना माहीत असायचे की हे बाबांचा फोन आहे. आणि मग त्यांना डोळे आधू झाले होते, थोडंसं त्यांचं फिरणं बंद झालं होतं, त्यांची धडपड अपडेट राहण्यासाठी असायची सुद्धा, आणि ते इतके अपडेट राहायचे आणि त्यासाठी तो फोन असायचा, काय चाललंय, काय समजले, तुझं काय मत आहे. तर ते त्यांची जी धडपड होती, तगमग होती, ती जी होती त्या ह्याच्यातून मला असं वाटतं की बाबांसारखा माणूस पुन्हा होणं शक्य नाही. परंतु आपण सगळे मिळून जर एकमेकाच्या हातात हात ठेवले, आज इथं आपण अहमदनगर जिल्हा हमाल पंचायतच्या कार्यालयात आहोत, त्या कार्यालयाला एक मोठा इतिहास आहे. नरेंद्र अण्णांचा फोटोही समोर, त्या नरेंद्र अण्णांची मेहनत या सगळ्या शंकरराव अण्णा, चूक झाली माझी, शंकरराव अण्णांची सगळी जी मेहनत आहे त्या मेहनतीतून हा सगळा परिसर उभा राहिलेला आहे. त्यांच्या पाठीशी आता अविनाश तात्या आपल्या सगळ्यांना पुढं घेऊन जात आहेत, बाबा बसलेले आहेत शेजारी, बाबा आरगडे. त्यामुळे मला असं वाटतं की आपण सगळे जर एकत्रित राहिलोत, आपण सगळ्यांनी जर आपले हात हातात ठेवले तर बाबांची कमी आपण पूर्ण करू शकतो. आणि एक दोन वाक्य फक्त की माणसाकडं फक्त माणूस म्हणून बघूया, तो कोणत्या जातीचा आहे, कोणत्या धर्माचा आहे याचा विचार न करता, कारण महात्मा फुल्यांनी त्यांच्या अनेक अखंडांच्यामधून तो विचार दिलाय की माणसाकडं माणूस म्हणून बघूया. आणि खरं म्हणजे आता दोनच जाती आहेत या देशामध्ये, एक घाम गाळून पोट भरणारा आणि एक आयत्या जागेवर बसून पोट भरणारा, दोनच जाती आहेत खरं म्हणलं तर. आणि ते घाम गाळणाऱ्या माणसाला न्याय मिळाला पाहिजे याच्यासाठी आपण सगळे एकत्र राहूया. ती कार्यांजली ठरेल, म्हणजे आदरांजली सभेचं आपण कार्यांजली सभेमध्ये रूपांतर करूया की जी बाबांची इच्छा होती त्याच्यासाठी सगळे मिळून काम करूया. बाबा कुणी होणं शक्य नाही, पण सगळे एकत्र राहिलो तर बाबा इतकं काम आपण करू शकतो. मी एक दोन घोषणा देईल, तुम्ही माझ्या पाठीशी त्या घोषणा द्या. मी म्हणेल सत्यशोधक बनूया, तुम्ही साथ द्या, आनंदानं जगूया. सत्यशोधक बनूया, सत्यशोधक बनूया, कामगार शक्तीचा, कामगार शक्तीचा. मी म्हणेल बाबा तुम्हारे सपनों को तुम्ही मला साथ द्या, हम मंजिल तक ले जाएंगे, मंजिल तक ले जाएंगे. बाबा तुम्हारे सपनों को,
हम मंजिल तक ले जाएंगे.
बाबा तुम्हारे सपनों को
हम मंजिल तक ले जाएंगे.
अमर रहे, अमर रहे
बाबा अमर रहे,
अमर रहे, अमर रहे, आता माझी.
बाबा आढाव अमर रहे.